देख हिलेगी तो फिर दो बार लगाना पड़ेगा, हिलना नहीं बस।
थांब थांब.
हाथ सीधा रख, सीधा रख हाथ, सीधा ऐसे सीधा रख हाथ। मैं स्लो निकालो बस, तो हाथ सीधा रख।
इधर का
एक दो ये हो गया, अभी हिल मत, अभी हिल मत।
अगं आराम.
शिवानी हाथ सीधा रख, आ गया देख, अभी हिले के निकालना पड़ेगा शिवानी।
थांब. आलं आलं आलं.
ते टोटल काहीतरी लागलं.
स्ट्रेट कर, स्ट्रेट कर। अरे सुई निकल जाएगा शिवानी बाहर ऐसे में।
हलू नको शिवानी, तू एवढी घाबरते.
सांची घाबरत नाही.
माझी सांची रोज घेते.
सोडू का हे? हे सोडू?
चलो
जेवढं आरामाने करशील स्लो तेवढं होईल.
हम्म, झालं बाबा चांगलं ला.
आया की नाही ब्लड?
नहीं आएगा इसका, वापस आना पड़ेगा।
नाही आया ना? हल्ली ना पहिलेच त्याच्यामुळे
हाथ स्ट्रेट करना है, स्ट्रेट रखना है, स्ट्रेट रखना।
टाईट कर.
परत लावा लागेल.
देखता हूँ अगर आ गया तो आ
किती मोठी सलाईन दिले.
सांची.
तू त्याच्याकडे पाहू नको.
कोणाकर?
वापस आना पड़ेगा।
माझ्याकडे बघ. शिवानी माशी
वापस लगाना पडेगा, निकालो.
हा, दूसरी जगह पे लगाना पडेगा वो. निकालो. पहिलेच घाबरती ना ग तू, हलती एवढी.
क्या बोलते हैं, नहीं मिलने का।
घेतले.
पहिल्यांदा करते ना, तिला कधी माहित नाही ग.
बाई, सांची तर बाई किती लावती सांची.
दूसरा
हा.
नाही तर माझ्याकडे बघ. मला पण सलाईन दिली.
शिवानी ती बोलते माझ्याकडे बघ.
हे काय ग आई?
हे असं लावतात. अन तिकडं पाय नाही तर सांचीकडे बघा.
एक एक दो और ये हो गया। अभी अभी मत हिला, अभी मत हिला।
आता हिलू नको हा.
हलवू नको आता. हा बघ निघलं लगेच.
झालं,
बघ आलं,
पूर्ण निघलं, पूर्ण निघलं.
पूर्ण निघलं ग.
झालं बघ.
पहिलंच झालं लागलं होतं मस्त.
पहिले हल्ली नसती तर.
आणि आता दोन हाताने तिला असं असं करायला लागलं.
आता लय आलता तिला पण आता. काय नाही, झालं.
हे लवकर निघलं.
हम्म.
झालं.
The next morning.
तर बघा गाईज, आम्ही आता सध्या याला ऑफिस बनवलेलं आहे, कारण की आम्ही ऑनलाईन कामं करतो, तर त्याच्यामुळे आम्हाला ऑनलाईन जास्त कामं यायला लागलेत. तर आम्ही विचार केला की आम्ही आता यांना ऑफिस बनवूया, त्याच्यानंतर पुढच्या टायमाला घर बनवायचं मग बघूया, कारण की आम्हाला प्रॉफिट चांगला होत आहे, फायदा होत आहे आणि आम्ही ऑनलाईन सर्व कामं टाकलेलं आहे. आम्ही आम्ही वोटिंग कार्ड सुद्धा बनवतो. लाडकी बहीण योजना जे फॉर्म निघाले होते ते सर्व आम्ही भरलेले आहे, मी स्वतः भरलेले आहेत, सर्वांचे ऑनलाईन केलेले आहेत. आणि मी ज्यांचे ऑनलाईन करून दिलेत ना त्यांना पैसे सुद्धा आलेले आहेत. खूप म्हणजे खूप जणांना पैसे आलेले आहेत. आणि त्यांचे म्हणजे कोणाचाच रिजेक्ट झाला, रिजेक्ट जर झाला असेल तर आम्ही त्यांना परत एकदा भरून दिलेला आहे आणि त्यांचे अप्रुव्हल करून त्यांना पैसे आलेले आहेत. काही जणांचे बाकी आहेत तर त्यांना पण थोड्या दिवसात लवकर पैसे येतील. आणि म्हणजे आम्ही खूप जणांचा ऑनलाईन फॉर्म भरून दिला, त्याच्यानंतर आम्ही वोटिंग कार्ड हे सुद्धा करतो आणि हळूहळू अजून आम्ही ऑनलाईन कामे घेत राहणार आहे. तर आम्ही बघा ऑफिस बनवायचं काम केलं आहे.
नया पट नया पट्टी डाल देना अगर तो, तो पट्टी रहेगा तो डाल देंगे।
आतमध्ये बघायचं नाही कोण आहे बघायचं बाहेर.
अभी देखना इसको और
हे बघा आता आतमध्ये सध्या असं आहे, फोटो वगैरे आणलेले आहेत राजने. आता म्हणजे पूर्ण आम्हाला हे थोडंसं चेंज करायचं आहे, हळूहळू आपण ते सुद्धा चेंज करूया. म्हणजे जुलै महिना होता ना, जुलै महिना, तर फर्स्ट फॉर्म मी माझा भरलेला, मग माझ्या बहिणीचा भरलेला आणि मग माझ्या सासूचा भरलेला, मग सर्वांचे आमचे भरले, आम्हाला पैसे वगैरे आले. त्याच्यानंतर मी जसं मग फॉर्म भरायला इथे बसली नाही हो, एवढी गर्दी एवढी गर्दी, म्हणजे तरी पण आम्हाला एक दीड महिना, दीड महिना ना राज का दोन महिने, दीड महिना आम्हाला बरोबर फॉर्म भरण्यात गेला.
दीड महिना.
मला ना व्हिडिओ टाकायला टाइम ना ब्लॉग बनवायला, एवढी गर्दी होती. म्हणजे असं आम्ही जेव्हा सकाळी नऊ वाजता येऊन बसायचो इकडे, मी नऊ वाजता यायची तर डायरेक्ट रात्री साडे दहा वाजता घरी जायची. आणि मला दिवसामध्ये जेवायला सुद्धा घरी जाता येत नव्हतं की उठ म्हणजे जागा उठताच येत नव्हतं, एवढी गर्दी होती आणि एवढी पब्लिक होती भरपूर. तर मी त्यांचे काय व्हिडिओ काढले नाही, कारण की चांगलं नाही वाटत, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यांच्यामुळे कोणाचा म्हणजे शूट पकडणं हे चांगलं नाही म्हणून मी कोणाचा व्हिडिओ काढलेला नाही. तर मी तुम्हाला दाखवलं असतं की किती गर्दी होती म्हणून, खूप म्हणजे खूप गर्दी होती. काहीच म्हणजे जे मी फॉर्म भरत होते ना ऑनलाईन, तर स्टार्टिंगला मी माझा भरला होता. तर माझा भरला ना तर मला बरोबर पंधरा ऑगस्ट रोजी, पंधरा ऑगस्ट होता आणि त्या दिवशी मला तीन हजार रुपये माझ्या अकाउंटवरती जमा झालेले. आणि मी रात्री साडेआठ वाजता बघितलं तर मी खूप म्हणजे खूप खुश झालेली. आम्ही फॉर्म पण भरत होतो, अजून मला म्हणजे माझी इच्छा वाढली की खरंच मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सर्वांना पैसे दिलेले आहेत आणि भरपूर लोकांना दिलेले आहेत, खूप म्हणजे खूप जणांना दिलेले आहेत.
मतलब मुझे चाय
मला आलेले आहेत, माझ्या बहिणीला आलेले आहेत आणि माझ्या नंदाला यायचे बाकी, तिचा मी आता फॉर्म भरला त्याच्यामुळे.
और मुझे भी. हा, आता आम्हाला फॉर्म भरायचा आहे ना.
<laughs> माझी सांजी एवढी परेशान करते ना दिवसभर, हे बघ दिवसभर जाते येते जाते येते. त्याच्यामुळे मी विचार केला की मी सर्व म्हणजे तिला इथेच घेऊन राहते, मी तिला घरी सोडत नाही एकटीला, तिला मी घेऊन येते. माझं सिद्धांत बघा कधी पण इकडे येतो ना मोबाईल मध्ये काय बघतोय रे, हा
थोडं मी पण बघू का?
हे बघा ती बोलते मी पण बघू का.
नाही. मॅगी मॅगी.
हे दोघ जण ना असं मॅगी वगैरे बघत राहतात. हे बघा याच्यामध्ये अशी मॅगी वगैरे बघतात, मग मॅगी बघितलं ना यांनी, असं मॅगी वगैरे बघताना मॅगी बघितली की लगेच मग थोड्या वेळाने कसं चालू होतं सांचीचं, हा लगेच मम्मी मला मॅगी खाऊ वाटते.
ओय, त्यांनी पाणी आलं. मला मॅगी खावाय बनवशील का?
हे बघा असं यांनी म्हणजे कुठला व्हिडिओ बघितला की यांना लगेच ते लागतो.
म्हणा ना.
तर हे आमचं ऑफिस आहे आणि ही माझी फ्रेंड आहे दीक्षा. आम्ही म्हणजे पहिले खूप सोबत राहायचो, आता ती जस्ट आता गावावरून आलेली आहे, तरी पंधरा वीस दिवस झालेले आली आहे, कारण की ती गावाला राहते. तर बोल दीक्षा कशी आहे तू? मजेत. मी पण. तर मला तिला आमच्या घरी घेऊन जायचंय, बघते का कसे वाटतात तुला?
बघते मी तुमचे ब्लॉग बघते. हा, एकदम छान.
तर दीक्षा आली आहे माझ्या घरी खूप दिवसानंतर.
हाय.
तर बघ दीक्षा, खूप दिवसानंतर आली आहे ना तू?
वाव, घर किती मस्त बांधलंय करिश्मा तू.
छान बांधलंय ना?
वाव, हा एक नंबर बांधलंय ग. बघू.
बघ ना बघ, हा एक बेडरूम आहे बघ.
हा बेडरूम आहे ना?
हा
बेडरूम आणि हा एक बेडरूम आहे.
हा एक आहे
बा, खूप मोठं बांधलंय करिश्मा तू. Wow, so sweet.
आणि हा हॉल आहे.
हा हॉल आहे ना?
हा
इथे बर्थडे सेलिब्रेट करतात ना तुम्ही?
हो हो, इकडे बेड बर्थडे सेलिब्रेट बघते ना तू.
आणि किचन, हा बघते मी मी बघते का तुझे ब्लॉग.
हे किचन, हे बघ किचन.
हे किचन, किचन पण खूप मोठं बांधलंय है ना?
हा
मस्त ग, असं घर पाहिजे. मस्त बांधलंय. कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> आवडलं ना तुला?
खूप जास्त.
आणि ही बघा, ही दीक्षाची मुलगी आहे आणि हा रेहांश, रियांश, हा रियांश तिच्या बहिणीचा मुलगा म्हणजे प्रतीक्षाचा मुलगा.
माझी मुलगी, बहिणीचा मुलगा रियांश, हा, मुलगा.
ही सांची आमची.
मी मी सांचीला पण बघते हा. मला खूप आवडते ही.
सांची तर म्हणजे आली तेव्हापासून तिच्या सोबत खेळते दोघी जणी.
नाच, डान्स डान्स किती मस्त करते ती ब्लॉग मध्ये. हिचा जास्त ब्लॉग काढतो, म्हणजे मस्त वाटते ती.
कर बरं डान्स कसं करते ते बघू दे मला.
हे बघा कसे दोघी जणी खेळायला लागलेत.
है ना सांची?
कर बरं डान्स.
कधी चालली दीक्षा? तू उद्याच चालली ना ग?
हा ग, उद्याच चालली ग. बघ.
बरं झालं मला आज मी तिकडे गेली तर तुम्हाला भेटली नाही तर मला भेटली पण नसती आता.
हा ना, तेच ना. पण तू बिझी होती ना, म्हणून मी तुला काही बोलली नाही. मी म्हटलं जाईल, पण मी टाइम काढून मी कधीतरी जाईल, पण जाईल. आज मला टाइम भेटलाय हा.
मग आता उद्या चालली तर आता परत कधी येशील रिटर्न?
येईल मी आता पुढच्या वर्षी येईल मी.
बेबी, उसका बेबी.
मी आता दोन
इकडे चल दीक्षा, तुला चाय बनवते मी. बस बनवते ना, बस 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 बनवते.
काय कशाला ग, राहू दे ना. हा.
तर आता आमचा चाय वगैरे झालेला आहे. आता चालली आहे दीक्षा घरी, तर मी तिला सोडते. आणि खूप लांब राहते दीक्षा. कुठे राहते दीक्षा?
अकोला.
अको अकोल्याला राहते.
खूप दूर आहे ते, नागपूरकडे.
कुठे आलं का ते अकोला? बापरे.
खूप दूर आहे ते, एक रात्र लागते त्याला. <laughs> किती दुरून येते बोल. एक
आणि तुझं माहेर पण तिकडेच आहे ना नागपूरला? आईचं गाव पण?
हा, माहेर पण तिथेच आहे. हा, म्हणजे आपलं पालघर आणि बोईसर कसं आहे तसं तेवढं अंतर आहे.
हा हा. ते एवढ्या लांब राहते ती अकोल्याला. तर आता त्याचं उद्याचं तिचं तिकीट आहे बुक झालेलं आहे, तर ती चालली आहे.
दूर आहे बाबा. हम्म.
आता बघू आपल्याला कधी भेटेल. जेव्हा नंतर कधी येईल ना तेव्हा मी तुम्हाला परत एकदा ब्लॉग मध्ये दाखवणार आहे दीक्षा.
नक्कीच पुढच्या वर्षी नक्कीच येईल. आता दोन दोन वर्ष नाही राहणार. <laughs> नक्कीच पुढच्या वर्षी येईल आणि नक्कीच मी माझ्या मैत्रिणीला परत भेट देईल.
चल.
आणि तुम्हाला सपोर्ट मी
आणि तुम्ही घरी गेल्यावर आमचे ब्लॉग बघा.
बघते मी आणि सपोर्ट पण आमचा खूप राहील तुम्हाला. फक्त मी कमेंट नाही करत, कारण की मला हिला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी कमेंट नाही केलं तिला.
चला ठीक आहे. म्हणजे हिने मला कळू नाही दिलं की ही बघते म्हणून, मला आतापर्यंत माहिती नव्हतं.
पण आता कमेंट केलं. आता कमेंट करेन मी. आता हिला माहिती केलं की मी बघते, आता कमेंट नक्की करेन. आणि हमेशा म्हणजे सपोर्ट सपोर्ट राहू दे.
चला बाय.
बाय.
बघा, मी आले आहे मम्मीच्या घरी. तर सिमरन बनवत आहे मोदक. मला तर कधीच बनवताना आले आणि मला येत पण नाही. तर काय टाकलं सिमरन तू याच्यामध्ये?
गरम पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि आता पीठ गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं.
म्हणजे तांदळाच्या पिठाचे मोदक आहे का?
हा, तांदळाच्या पिठाचं <clears throat> वाफीवरचे.
हे आपण बघूया कशी बनवते सिमरन. तर काय करते शिवानी तू?
गोळ कापते.
काजू बदाम घेतलेले आहेत आणि खोबरं खिसून ठेवलेलं आहे.
चला मी
की शिवानीचं ब्लड टेस्ट केलेलं तर रिपोर्ट तिचे नॉर्मल आलेले आहेत. आणि मग आम्ही आता करत आहेत मोदक. चला बघूया इथं काही काय करते का तू? गुळ खाते? कारण की मला ना मी कधीच मोदक खरीखोट बनवले नाहीये, मग मी कसं काय खोटं खोटं बोलू की मला येतं म्हणून. त्याच्यामुळे मी बोलली मला नाही, तुम्ही दोघेच कधी मध्ये मोठ्या बहिणीला खाऊ घालत असतात नाही का. आणि ना माझी मम्मी दिसत नाहीये तुम्हाला, कारण की माझी मम्मी गेली आहे गावी.
गावाला इतकं सांगायची काय गरज नाहीये.
का आजच गेली माझी मम्मी गावी सकाळी, कारण की माझी माय होती ना, माय माय माईच्या बहिणीचं, तिची मोठी बहीण, तिची तब्येत जरा खराब झालेली आहे, तर मम्मी गेली आहे त्यांना भेटायला.
पै शिमरा शिमरा तिकडे पाय.
त्याच्यामुळे मी आले आहे या दोघींना सांभाळायला. <laughs> काल एवढी खराब होती पण आता नीट झाली ना शिवानी.
काय ते खराब.
आणि काजू बदाम पहिले ती टाकत आहे काजू बदाम.
हे बघा कसे खोबरे खोबरे गाय बघा खोबरे.
दाखव. हम्म, जा सांची तिकडे जाऊन बस पिल्लू. खाऊन घेते का? खा.
इग्नोर करत आहे. मी तुला सकाळपासून
गुळ टाकलं शिवानी?
आका गोळ घेऊन ये बरं.
<laughs> बघा ही बनवत आहे मोदक आणि हिला गुळ टाकलं हे हिच्या स्वतःच्याच लक्षात नाहीये. मग मी आहे का नाही कामाचे? कुठे गुळ
तो तिथं.
दे, तो नाही हा.
गुळ इकडे चोकलेलं आहे.
चला आता आपण हा गुळ घेऊन जाऊया टाकायला. घे शिवानी घे.
मी ऐकलं होतं की हे गरम गरम असते ना तेव्हाच जमते.
आता बघा इथे तर आमचं मस्त मिश्रण चालू आहे तयार आणि छान दिसत पण आहे, पण वाटते की तिकडे नाश झालेला आहे शिमरनचा.
हात जळाला,
वाटते नाश झालेला. झाला का ग नाश? हा का होतंय?
नाच झाला आता.
तू काय बोलली मग आता गरम गरमच होईल.
ते गरम गरम करायला लागते, पाणी जास्त पडलं वाटते.
आणि एवढं मोठं पीठ ना फेकून द्यायचं नको करू. हा म्हणजे गूळ पूर्ण मिक्स होईपर्यंत ते करायचं ना ग शिवण. तर सिमरनने पीठ मळलं होतं हे, पण पूर्ण पाणी तिने जास्त अर्धा टोप पाणी टाकलं याच्यामध्ये, तर मी त्याला व्यवस्थित केले.
मी त्याला व्यवस्थित
तर बघा किती छान शिवानीने मोदक बनवलेला आहे, मला तर खूप आवडलेला आहे.
इतकं मोठा. हा हा घे घे जास्तच घे.
आता आपल्याला याला वाफ द्यायची आहे.
थांब, याच्यात तेल टाकते, थांब का. तू हाताने लाव ना माझ्या पिठाच्या हातात.
असंच नाही
चिपकणार नाही म्हणजे काय.
का चिपकेल, चिपकणार तर नाही ना.
चिपक चिपक के चलते हैं. चपात्या बनवते गाईज मी असं.
हे बघ.
आम्हाला वाटलं पिठाचा नाश झाला, पण नाही झाला.
नाही, बरोबर झालं.
हं? जास्त झालं का पीठ?
नक्की येईल ती.
कमीच घे ना मग. <laughs> जे आहे पुरण.
कोणती?
तर तुटन ते वाफेवरती तुटन.
कस काय तुटल?
वाफ द्यायची त्याला अजून.
कस काय तुटल?
तू पतलं झालंय ते वाफेने ते असं खुलून जाईल.
कस काय तुटल?
<laughs> वाफेने खुलन ते. कसले तुटन म्हणजे पुरणपोळी टाकल्यावर त्यावर कशी फुटती, अशी दिसती चांगली. फुटली. हुशारी मारते कधीपासून. पीठ जास्त टाक म्हणते.
फुटली नाही.
असं नाही, आता असं नाही.
जास्त पीठ घे.
त्या पिठामुळे तसं झालं ते.
तेल लाव त्याला आणि पीठ जास्त घे. काय पिठामुळं.
तर खूप छान प्रकारे आमचे मोदक तयार झालेले आहेत बघा. मी केलेले आहेत, शिवानीने केले आहेत आणि सिमरनने, तिघींनी पण मिळून केलेले आहेत. आता आमचे पूर्ण झालेले आहेत. तर शिवानीने गरम पाणी ठेवलं आहे वाफेसाठी आणि थोडे मोदक तिथे नेऊन सुद्धा ठेवलेले आहेत. ते वाफेवर तयार झाले की लगेच मी तुम्हाला दाखवते कसे आमचे मोदक बनले आहेत. तर हे बघा मस्त आमचे गरम गरम मोदक तयार झालेले आहेत वाफेवरती, किती छान झालेले आहेत. आता आपण याला टेस्ट करून बघूया. तर मस्त मोदक झालेले आहे. सांची गरम आहे ना ग? गरम गरम घेतलं तू, छान झालं शिवानी. हा मला पण आता बघून टेस्ट बघून खायला लागेल.
बरोबर नाही तर काहीच काय.
आता सिमरनने पीठ उरलेलं होतं त्याच्यात तिने बनवलेल्या तांदळाच्या भाकरी आणि आम्हाला त्याच्यासोबत काय बनवायचं का आपल्याला ठेसा बनवायचा आहे हिरव्या मिरचीचा.
ठेसा.
मी बनवलेली आहे खिचडी, खिचडी आणि ठेसा आणि भाकरी ते खायचे. आता मस्त मजा येणार आहे.